Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
निवासासाठी असणारी इमारत व्यवसायासाठी वापरणाऱ्या पाचगणी येथील हॉटेल the फर्नला जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सील ठोकवल्याच्या कारवाईला आव्हान देणारी याचिका चांदणी रियाल्टी या पाचगणी नगरपालिकेविरोधात दिली होती. ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून हॉटेल फर्नला दहा लाखाचा दंड ठोठावून चांगलाच दणका दिला आहे. या निकालामुळे पाचगणी mhahableshorमध्ये खळबळ उडाली असून या दणक्याने इतर अशा इमारती वापरकर्ते याची गंभीर दखल घेतली असा विश्वास पाचगणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा पाचगणी mhahableshor येथील अनेक व्यावसायिकांनी धसका घेतला असून अशा इमारती वापरकर्त्यांना आता नगरपालिका लक्ष्य करणार का याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.